स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. केलवड येथे नवनाथ दूध संकलन व शीतकरण केंद्र टाकळी मिया व शिवांश दूध संकलन केंद्र केलवड यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त गुणवंत महिलांचा सन्मान व मार्गदर्शन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास केलवड येथील शिवांश दूध संकलन केंद्रावर या जागतिक महिला दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. जागतिक महिला दिनानिमित्त मार्गदर्शक सौ ज्योतिताई केशवराव शिंदे, अध्यक्ष अयोध्या महिला बचत गट टाकळी मिया, तसेच मायाताई शरदराव शेळके पाटील, यशस्वी दुग्ध उद्योजिका, तसेच वैशालीताई जयराम खपके, प्रगत दूध व्यावसायिका आदी मान्यवरांचं मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमाप्रसंगी वैशालीताई खटके यांनी महिलांना दूध व्यवसायाबद्दल अधिक माहिती दिली. तसेच दैवत उद्योग समूहाचे चेअरमन केशवराव शिंदे यांनी दुग्ध व्यवसायाविषयी महिलांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाप्रसंगी गुणवंत महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये सर्वोत्कृष्ट दूध उत्पादक शिल्पाताई लावरे, उत्कृष्ट गुणवत्ताधारक शोभाताई घोरपडे, ज्योतिताई बढे, संगीताताई रामेश्वर वाघे संगीताताई रामेश्वर वाघे आदी महिलांचा सन्मान अयोध्या महिला बचत गटाच्या अध्यक्षा ज्योतिताई शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी महिला दूध उत्पादक तसेच दैवत उद्योग समूहाचे चेअरमन केशवराव शिंदे, ज्योतिताई शिंदे, दूध उत्पादक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन शिवांश डेअरी फार्मचे चेअरमन शुभम बडे यांनी केलं होतं. तर महिला दिनानिमित्त प्रत्येक महिलेला संस्थेच्या वतीनं गिफ्ट देण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर भांड यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सूर्यभान बडे यांनी मानले.
स्थानापन्न असलेल्या रणरागिणी यांना महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि आज सूटबुटात असणाऱ्या स्त्रियांचा प्रत्येक ठिकाणी गौरव होतो, सन्मान होतो, पण आज या दुग्ध व्यवसायात काम करणाऱ्या सत्तर टक्के वर्कलोड सांभाळणाऱ्या स्त्रियांचा, रणरागिणींचा हा जो सन्मान आपण सर्वांनी शुभम भाऊंनी आयोजित केला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि असाच कार्यक्रम तुम्ही दरवर्षी यावर्षी केला तसा दरवर्षी स्त्रियांना मार्गदर्शन स्वरूप त्यांचा जो सन्मान केला तो दरवर्षीच करावा अशी मी त्यांना सदिच्छा देते, शुभेच्छा देते. आणि मनात मनात दुःख ठेवून चेहऱ्यावर हसू ठे हसू असणारी, हसू ठेवणारी शक्ती स्वरूप देवीचाच असण देवीचाच रूप असणारी या स्त्रियांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, सदिच्छा.
टाकळीमिया आणि शिवांश अ, दूध संकलन केलवड यांच्या संयुक्त विद्यमाने आज महिलांना जनजागृती आणि प्रशिक्षणचा कार्यक्रम महिला दिनानिमित्त या ठिकाणी आम्ही केला. दिवसेंदिवस बाजारपेठेची गरज ओळखून आज बाजारपेठेत अँटीबायोटिक फ्री दूध आणि ॲप्लॉटॉक्झिन विरहित दुधाची आवश्यकता आहे आणि या माध्यमातून महिलांचे प्रशिक्षण करून आणि जर चांगले दूध निर्मिती आपण करू शकलो आणि आंतरराष्ट्रीय बाजारात आपण दूध जर पोहोचू शकलो तर निश्चितच फायदा महिलांना आणि या आपल्या परिसराला या दुधाच्या दरात होऊ शकतो.
महिला दिनाच्या शुभेच्छा द्या सगळ्यांना.
आणि या ठिका आज या ठिकाणी महिलांची उपस्थिती ही मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांचा उत्साह
या सर्व महिलांना विनंती आहे.
महिलांचा उत्साह बघून आज खरंच अ, चांगलं वाटतंय. त्यानिमित्त नवनाथ परिवाराच्या वतीनं आणि दैवत उद्योग समूहाच्या वतीनं महिलांना आज महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि या महिला दिनानिमित्त आज अ, दुधाच्या दरात नवनाथ परिवाराकडून एक रुपयाची वाढ आम्ही घोषित करत आहोत.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.